नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर दक्षिण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या सोलापूर दक्षिण विधानसभा मतदार मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर महानगरपालिकेच्या बारा वार्डांचा समावेश होतो. त्याचबरोबर सोलापूर दक्षिण या तालुक्यातील होटगी, विंचूर, मंद्रुप या महसूल मंडळांचा देखील या सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात समावेश होतो. शहरी बरोबरच ग्रामीण काही भाग या विधानसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघास दोनशे एक्कावन्न क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की सोलापूर जिल्ह्यात एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा सोलापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो आणि सोलापूर दक्षिण हा विधानसभा मतदारसंघ देखील सोलापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. आणि या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार सुभाष देशमुख हे विजयी झाले होते. त्यांना सत्याऐंशी हजार दोनशे तेवीस मतं मिळाली होती. त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे मौलाली बशुमिया सय्यद यांना सत्तावन्न हजार नऊशे शहात्तर मतं मिळाली होती. अशा प्रकारे एकोणतीस हजार दोनशे सत्तेचाळीस मताच्या मताधिक्याने सुभाष देशमुख हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे दिलीप माने हे विजयी झाले होते आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुभाष देशमुख हे या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रात सर्वच पक्ष जे प्रमुख पक्ष आहेत ते स्वतंत्र निवडणूक लढली होती. त्यांनी सर्वांनीच आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने त्याचा फायदा भाजपचे उमेदवार सुभाष देशमुख यांना झाला आणि त्यांनी काँग्रेसचे उमेदवार दिलीप माने यांचा पराभव केला होता. शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि एम आय एमच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून काँग्रेसला सोडण्यात आली होती. आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांनी काँग्रेसचे मौलाली बशुमिया सय्यद यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर एम आय एमचे उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मते मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.